हॅलो, मी अंकिता. आपण पाहत आहोत ABD मराठी. तर नजर टाकूयात आजच्या ताज्या आणि ठळक घडामोडींवर. दिल्ली आणि राष्ट्रीय राजधानी क्षेत्रातील एन सी आर जवळपास शंभर शाळांना बॉम्ब हल्ल्याची धमकी मिळाली आहे. पहाटे चार वाजता या शाळेंना ईमेलद्वारे धमकी देण्यात आली. या प्रकरणी केंद्रीय यंत्रणांकडून तपास सुरू करण्यात आला आहे. तसेच ईमेल पाठवणाऱ्याचा शोध घेतला जात असून खबरदारीचा उपाय म्हणून शाळेचा परिसर खाली करण्यात आला आहे. या ठिकाणी बॉम्ब स्क्वॉड देखील तैनात करण्यात आले आहेत. मुंबई विमानतळावर सोन्याच्या तस्करीचं प्रमाण वाढलं असून गेल्या तीस दिवसांत विमानतळावर तब्बल तीस कोटी रुपयांचं सोनं सीमाशुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी जप्त केलं आहे. सोनं तस्करी प्रकरणात आतापर्यंत पंचवीस पेक्षा जास्त लोकांना अटक करण्यात आली आहे. अमेरिकेत एका लहान मुलाच्या मृत्यूची धक्कादायक घटना समोर आली आहे. इथे एका वडिलांनी आपल्या सहा वर्षांच्या मुलाला लठ्ठपणा कमी करण्याच्या प्रयत्नात ट्रेडमिलवर बऱ्याच काळ धावायला भाग पाडले. त्यानंतर या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. अनेक वेळा ट्रेडमिलवरून खाली पडल्याने मुलाच्या हृदयाला आणि यकृताला गंभीर दुखापत झाली. शिवाय श्वास घ्यायलाही त्रास झाल्याने त्याचा मृत्यू झाला. मुलाच्या मृत्यूनंतर वडिलांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. वडिलांना खुनी घोषित करण्यासाठी कोर्टात खटल्याची सुनावणी सुरू झाली असून त्यावेळी हा व्हिडिओ दाखवण्यात आला. तो पाहून सगळे चक्रावून गेले. आईला आपले अश्रू आवरता आले नाहीत आणि, आणि ती कोर्टरूममध्येच रडू लागली. रिझर्व्ह बँकेने गुरुवारी पुण्यात मुख्यालय असलेली आघाडीची बँकेतर वित्तीय कंपनी बजाज फायनान्सला तिच्या दोन डिजिटल धाटणीच्या कर्ज योजनांतर्गत नवीन कर्ज मंजुरी आणि वितरण थांबवण्याचे निर्देश त्वरित प्रभावाने मागे घेतले. पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी रिझर्व्ह बँकेने डिजिटल कर्जविषयक मार्गदर्शन तत्त्वे आणि आवश्यक तरतुदींचे पालन केल्यामुळे इकॉम आणि इन्स्टा ई एम I card या कंपन्यांच्या दोन योजनांवर निर्बंध घातले होते. आता हे निर्बंध हटल्याने ई एम I card वितरणासह या दोन्ही व्यवसाय विभागांमध्ये नवीन कर्ज मंजुरी आणि वितरण पुन्हा पुन्हा सुरू करता येईल. लॉकडाऊननंतर अनेक कंपन्यांमध्ये कर्मचारी कपात होत असताना आता गुगलनेही दोनशे कर्मचाऱ्यांना नारळ दिला आहे. धक्कादायक म्हणजे गुगलने कोअर टीममधील कर्मचारी कपात केले आहेत. सी एन बी सीने या संदर्भात वृत्त दिलं असून भारत आणि मेक्सिकोमध्ये गुगल आपला व्यवसाय वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. या दोन देशात नोकरीच्या संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. मध्य, उत्तर आणि द्वीपकल्पीय भाग म्हणजेच गुजरात व पश्चिम बंगालमध्ये पसरलेला भाग हा कोअर हीटवेव्ह झोन आहे. या भागात दरवर्षी उन्हाळ्याच्या हंगामात मार्च ते जून आणि कधीकधी जुलैमध्येही उष्णतेच्या लाटेची शक्यता असते. राजस्थान, पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, पश्चिम मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, छत्तीसगड, ओडिशा, महाराष्ट्रातील विदर्भ, गंगेच्या पश्चिम बंगालाचा काही भाग, किनारपट्टीवरील आंध्र प्रदेशाचा काही भाग व तेलंगणा हे सर्वाधिक उष्णप्रवण राज्य किंवा प्रदेश आहेत.
असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या ABD मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.